हाय हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. पोहे घेतलेले आहेत, हे स्वच्छ धुवून घेतले मी, पाण्यामध्ये चाळणीने पाणी गाळून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. तर आपण त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2 कांदे मोठे कापून घेतलेले आहेत, 7-8 हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या आहे, कोथिंबीर, कढीपत्ता. तर असं आपण साहित्य घेतलेलं आहे. कांदे मी कापून घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, कोथिंबीर, 10-12 हिरव्या मिरची, जिरे टाकून घेतलेले आहेत. तर आता आपण मोहरी आणि जिरे तडतडून झालेले आहेत. आता आपण इथे कांदे टाकून घ्यायचे. आपण आता कांद्यामध्ये शेंगदाणे पण चांगले परतून घ्यायचे, आपण टाकून घ्यायचे आहे. थोडा आपला परतून झाला की का, तर इथे बघू शकता आपली मिरची पण परतून झालेली आहे. कांदे, हिरवी मिरची, शेंगदाणे आपण असे छान फोडणीमध्ये परतून घेतलेले आहे. अर्धा चमचा आपण इथे हळद टाकून घेतलेली आहे. मिरची परतून इथे आपण कोथिंबीर पण चांगली फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. इथे आपण आता पोहे टाकून घ्यायचे. सगळे पोहे आपण टाकून घेतलेले आहेत. दोन कोथिंबीर टाकून घ्यायची आहे पोहे टाकले. तर इथे आपण आता 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे इथे. आणि आता हे 5-10 मिनटं आपण असेच मंद आचेवर असे आता आपण असे छान मिक्स करून घ्यायचे. असे छान आपले पोहे तयार झालेले आहेत, इथे बघू शकता. तर अशा पद्धतीचे पोहे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.